लक्षणे. एक, मासिक पाळीच्या समस्या. दोन, वंध्यत्व. तीन, शरीरावर अतिरिक्त केस. चार, वजन वाढणे. पाच, ओटीपोटात वेदना. सहा, वाढलेले ब्लड प्रेशर. सात, झोप न येणे. आठ, थकवा जाणवणे. नऊ, डोकेदुखी आणि दहा, अचानक मूड बदलणे. पीसीओडीचे उपचार. पीसीओडीवरील उपचार. एक, हाय कोलेस्ट्रॉल, फॅट, कार्बोहायड्रेटयुक्त आहार टाळणे. दोन, नियमित व्यायाम. तीन, वेळेवर औषध घेणे. चार, दारू, सिगरेट टाळणे. पाच, वजन नियंत्रित करणे. सहा, अधिक तेलकट आणि मसालेदार गोष्टी टाळणे.